अभ्यासातला महत्वाचा मुद्दा होतो आपला नोट्स. जो आता विद्यार्थ्यांना नोट्स काढणं म्हणजे खूप जिकिरीचं वाटतं की कारण कसं होतं, विद्यार्थ्यांची मानसिकता तसंच राहत नाही सुरुवातीला. सरांचं एकच आधीपासून फंड असायचं की नोट्स रेडी असतील तर मार्क मिळणार आहे, आणि ते मला प्रत्यक्ष अनुभवलंय. 22ला माझे नोट्स रेडी नव्हते, मला मार्क नव्हते. 23ला सगळे नोट्स रेडी आहेत, मार्क आहे. आणि तुमची एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या डिस्क्रिप्टिव्ह पण तुम्हाला सगळं लिहायचं आहे, त्यामुळे तुम्ही इथं जेवढं लिहाल तेवढं तुम्हाला जास्त बेनिफिशियल आहे. त्यामुळं लिहायला लागा, लिहितं व्हा म्हणतात. कारण कसं आहे की नोट्स आहेत ना तुमच्या, ते स्वतःच तुमचं अंडरस्टँडिंग असणार आहे, त्यामध्ये तुम्ही लिहिलेल्या गोष्टी असणार आहेत, आणि इथं जेवढं लिहिताय ना तेवढं तुम्हाला आयोगात ते खूप बेनिफिशियल होणार आहे. दुसरं मग लिहायचं म्हणजे पण काय, तर तुम्ही त्यात तुमची क्रिएटिव्हिटी वापरा. की काही जण आता शक्यतो मुलींच्या नोट्स खूप चांगले असतात असं म्हणतात, ते खूप चांगले चांगले लिहितात. मुलांनी पण त्यातून आदर्श घ्यायला काय हरकत नाही, कारण शेवटी कसं आहे, तुमचं पेपर हा डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्यात प्रेझेंटेशन खूप मॅटर करणार आहे. तुम्ही कसं काय लिहिलेलं आहात, काय गोष्टी आहात, आणि एकदा तुमच्या समोरच्या वाचणाऱ्या व्यक्तीवर तुमची छाप पडली की तुम्हाला ऑफकोर्स मार्क आहे. त्यामुळे आपण भूगोलाचं लिहिताना मॅप वगैरे काढलेले आहेत का, प्रॉपर मॅप काढतो का, किंवा इकॉनॉमिक्स ग्राफ्स वगैरे असतात ते काढतो का, फ्लो डायग्राम, ट्री चार्ट, किंवा लिहिताना पण कसे पॉईंट लिहितो, तर ह्या गोष्टीवर जास्त तुम्ही फोकस करा. आणि हे तुमचं कसं होणार आहे, इथं तुमचे नोट्स आणि तुमचे अँसर टेस्ट, त्यामुळे त्या फ्लोनं तुम्ही गेलात ना तर तुम्हाला खूप चांगलं ते स्ट्रॅटर्जी ती कव्हर होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या नोट्सवर खूप चांगलं फोकस करा. मी तर मला माझ्या नोट्स काढायला खूप आवडायच्या, म्हणजे मी एक मेन नोट झाली की त्याच्या नोट्स सब नोट्स काढायचो, म्हणजे फॅक्ट शीट सारखे की पटापटा पटा वाचायला. आणि त्याचे एक कॉम्प्रेस करत गेला ना सब्जेक्ट, सब्जेक्ट एवढा मोठा असतो, मग आपल्या नोट्समध्ये एवढा होतो, परत आपण एवढा करतो, एवढं करत गेलं ना शेवटी म्हणजे पेपरच्या आधी फक्त तुम्ही 10 मिनिटात अख्खा सब्जेक्ट कव्हर करू शकता. म्हणजे इथपर्यंत कमांड येते सब्जेक्टवर. फक्त तुम्ही ना त्या अप्रोचने सब्जेक्ट का बघायला पाहिजे. आणि माझ्या रिव्हिजनची स्ट्रॅटजी पण कशी असते की मी लिहितो खूप, म्हणजे मला असं नुसताच वाचत बसला आणि लक्षात राहिलं नाही, लिहून बघायचं, लिहून बघायचं, लिहून बघायचं. पेपर आपला कुठला आहे, लिहायचा आहे, त्यामुळं लिहायला हवं. मग त्यात पण लिहिण्यात तुमची इनोव्हेशन सांगितलं मी तो मुद्दा. त्याच्यानंतर ना दुसरा आहे रिव्हिजन शीटचा तुम्ही वापरत होतो की मला काय रिकॉल होतं, ऍक्टिव्ह रिकॉलिंग म्हणतात की तुम्ही काय करायचं, आता एखादा पॉईंट वाचलाय, आता पॉलिटीचा समजा एखादा पहिला चॅप्टर वाचलाय मेकिंग ऑफ the constitution, मग त्यातल्या ज्या फॅक्ट आहेत ना त्या मी असं ते रिकाम्या जागा ठेवायचो आणि ते लिहायचं, आणि नंतर मग आठवून बघायचं सगळ्यात पहिल्यांदा कोण सांगितलेलं, मग सगळ्यात पहिल्यांदा असेंब्लीची स्थापना झाली, याची अध्यक्ष कोण होती, ह्या टेम्पररी अध्यक्ष कोण होते. मग ह्या ज्या ऍक्टिव्ह रिकॉलिंगच्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला खूप चांगलं म्हणजे तुमच्या ब्रेनला एकतर खूप स्ट्रॉंग करतात, आणि जे तुम्हाला येत नाही ना ते तुमच्या इगोवर येतं की अरे मला हे आलं नव्हतं, आणि मग तुमच्या लक्षात राहतं. त्यामुळे तो एक पॉईंट नोट करून घ्यायचा. त्याच्यानंतर ना टेस्ट सिरीज बद्दल बोललो मी. आता पुढचा पॉईंट असतो की तुम्ही कोणत्या वातावरणात आहात अभ्यास करताना. एन्व्हायरमेंट खूप मॅटर करतं.
म्हणजे आता तुम्हाला स्टेपअप मिळाले याचा अर्थ तुम्हाला एक खूप चांगलंच एन्व्हायरमेंट मिळाले, तुम्हाला म्हणजे एक चांगल्या गायडेड फॅकल्टीकडून तुम्हाला पूर्ण तुमचा आता प्रवास चालू झालेला आहे. त्यामुळे तुमच्या ह्या वातावरणात स्टिक राहा आणि तुम्ही तुमच्या कोणत्या ग्रुपमध्ये आहात ते बघा. कसं होतं, एखादा विद्यार्थी पुण्यात आला की सुरुवातीला तुम्ही पण बघा, पुण्यात आला की तुम्ही किती जणांचे मित्र असता, मैत्रिणी असता, एक दोन लोकांचेच तेवढेच ओळखी असतात. पण हळूहळू इतके सोशल होत जाता की तुम्हालाच कळत नाही की तुम्ही एकदा तरी बाहेर पडला की अख्खं गाव गल्ली करून गोळा करून येत असता. आपल्याला इथं येऊन नगरसेवकाचे इलेक्शन लढवायचे नाहीये, मेन पॉईंट. आपल्याला फक्त अभ्यास करायचा आहे आणि त्याच्यासाठी इतका जमाव नको आपल्याला. तेवढेच मोजकेच मित्रमैत्रिणी करा जे खरंच अभ्यासाबद्दल सिरियस आहेत आणि त्यांची पहिली प्रायोरिटी अभ्यास असली पाहिजे. आणि बरेच विद्यार्थी असेही असतात की बाकी सगळं करतो आणि मग अभ्यास करतो, असं नाही. आपल्याला अभ्यास करायचा आणि उरलेला वेळ असेल काहीतरी मग सगळं करायचं. ओके, त्यामुळं तुमच्यात तो पॉईंट लक्षात घ्या की इथून सोशल व्हायचं नाहीये. दुसरा सोशल वरनं पॉईंट आला सोशल मीडिया, की तुम्ही तो कसा डील करता आहात. मी तर लिटरली माझ्या मोबाईलमधून अभ्यासाच्या वेळेला व्हॉट्सअप डिलीट करून टाकलेलं, तो तर काय आहे ते टेलिग्रामवर, मग फेसबुक इंस्टा तर खूपच दूरची गोष्ट. कारण कसं होतं की एकदा तुम्ही त्या ट्रॅपमध्ये अडकलात की तुम्ही त्यातून परत सुटका नाही. आणि मुळात आता इंस्टा पण युट्यूब शॉर्ट्सवर पण मुलं येतात आणि ते खूप अलीकडे प्रमाण वाढले आता मध्ये टिकटॉक बंद झाल्यानंतर ना, तो पण एक सोशल मीडिया झाला ना. तुम्हाला वाटतं युट्यूब काय रे, युट्यूबचे जरी तुम्ही स्क्रोल करत बसला ना तरी तुमचे बरंच नुकसान होऊ शकतं. तुम्हाला असं वाटतं, पण ते कसं आहे, तुमच्या ऍक्टिव्ह माइंडमध्ये येण्या त्या गोष्टी तुमच्या प्रोडक्टिव्ह टाइम घालवतात. आणि तुम्ही बघा, तुम्ही अर्धा तास रील्स बघत बसलाय आणि त्याच्यानंतर अभ्यासाला घ्या, तुमचं मन होतंय का बघा. तर हा मेन पॉईंट आपला चुकतो की आपण स्वतःला ना जो फ्री टाइम मिळतो का नाही, आता जेवायच्या वेळेला बसलो बाबा, काय काम असतं आपलं, उघडतो आणि इंस्टाग्राम कधी त्यात बघून एक तास घालवतो ते आपल्यालाही कळत नाही. त्यावेळी ऍक्टिव्ह काहीतरी केलं असेल तर मग तुम्हाला त्याचा फायदा होतोच. आणि त्याचं डिस्क्रिप्टिव्ह कसं आहे तुम्हाला की स्टिक तुमचं स्वतःचं नॉलेजचं भांडार आहे ते खूप वाढवायचं आहे तुम्हाला. त्यामुळे मग मधल्या वेळात तुम्ही वाचन केलं, काहीतरी कोणाचं आर्टिकल वाचलं, कुठेतरी नोट्स वाचली तुम्हाला जे सरांनी पाठवलेले असतात तेव्हा, किंवा गोष्टी रिकॉल करून बघितलं, किंवा काहीच नाही निवांत फिरून आलो, चार फेऱ्या मारल्या ग्राउंडवर, त्या गोष्टी आहेत. पण तुम्ही जर सोशल मीडियाला स्वतःला व्यस्त ठेवत असाल ना, किंवा जरी कॉन्टॅक्टमध्ये असाल ना, तरी तुमचं जो मनाचा प्रोडक्टिव्ह टाइम असतो ना तो खाऊन जातो. कसं आहे, आपण आपल्या डोक्यात कचरा भरून घेतो लिटरली. मी सांगतो, आज सकाळी उठलं असं माइंड कसं असतं बघा, फ्रेश असतं आपल्यावर, आणि फक्त आपण सकाळी अभ्यासाबद्दल विचार केलेला असतो. जसा जसा टाइम निघून जातो तसं जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी बसतो ना, तर अभ्यासाला जागा राहत नाही आपल्या मेंदूमध्ये, लिटरली कचरा भरून जातो. आणि नंतर रात्री तुम्हाला बघा मग खूप डोकं दुखल्यासारखं वाटतं आणि खूप हेवी झालं हेवी झालं, पण ऍक्च्युअली प्रोडक्टिव्हिटी खूपच कमी असते त्याची. त्यामुळे तो एक पॉईंट आहे की तुम्हाला काय करायचं नाही तर सोशलीही व्हायचं नाहीये आणि सोशल मीडियावरही जायचं नाहीये. तो एक महत्वाचा पॉईंट.
त्याच्यानंतर ना पुढचा महत्वाचा म्हणजे की तुम्ही ग्रुपमध्ये असताय ना, तर तो ग्रुप कसा आहे ते बघा. त्यातला एक पॉईंट आहे तो ग्रुप डिस्कशनचा. म्हणजे बरेच विद्यार्थी करतात, करत नाहीत, किंवा त्यात खूपच वेगवेगळ्या गोष्टी आहेत ग्रुप डिस्कशनच्या. तर तुम्ही जेव्हा ग्रुप डिस्कशन करता किंवा एखादा मुद्दा घेता, तर त्याच्यामध्ये तुम्ही तो बघा की तुमचा ग्रुप त्यासाठी क्वालिफाईड आहे का. कसं होतं ग्रुप डिस्कशन मध्ये दोन गोष्टी होतात, एक तर वन वे होत जातं, एकटा मुलगा शिकवत जातो, दुसरा मुलगा ऐकत जातो, किंवा मग ग्रुप डिस्कशन म्हणलं की भरकटत जातं. जरासं एखादा पॉईंट वाचतो तेवढ्यात मग काहीतरी वेगळंच चालू होतं, इकडच्या गप्पा तिकडच्या गप्पा, कधी 2-3 तास जातात आपल्यालाही कळत नाही, आणि त्याच्यानंतर दोघांचाही अभ्यास झालेला नसतो, हे होतं. त्यामुळं ग्रुप डिस्कशनला पण बी पर्टिक्युलर, म्हणजे सिलेबस समोर घेऊन की करणार आहे ना ग्रुप डिस्कशन, तर प्रॉपर पॉईंट टू पॉईंट हे स्ट्रिक्ट राहावं. आणि त्याच्यासाठी पण ग्रुप डिस्कशन प्रायर अट काय, तुमचा अभ्यास पाहिजे. तुम्ही जस्ट आता चालू केला आणि म्हणतो ग्रुप डिस्कशन करतो, शक्य नाही. पहिला आधी अभ्यासाची लेवल ती अचीव्ह करा आणि त्याच्यानंतर ना ते ग्रुप डिस्कशन. ग्रुप डिस्कशन म्हणजे राजकारणावरच्या गप्पा नव्हे, हे लक्षात घ्या. कारण आपलं तेच होतं, एकदा चहाला बसलो, एकदा चहाला गेलो, एकदा चालू झाला पॉईंट की आपण कधी थांबतो हेच कळत नाही आपल्याला, कधी म्हणजे इतकं ते वाहत जातो त्या सगळ्या गोष्टी, त्याचा उपयोग काय होणार नाही शेवटी. त्याच्यामुळं ग्रुप डिस्कशनला पण खूप पर्टिक्युलर राहायला लागणार तुम्हाला, कारण तुम्हाला बरेच तुम्ही बघितलं असेल आसपास, आता बघता तुम्ही सगळ्या गोष्टी, त्यामुळे तो एकदा पॉईंट महत्वाचा आहे. आणि कसं आहे, तुम्ही तुमच्या सोबत जे आहेत ना त्यांना घेऊन जाण्याची भूमिका ठेवायची पाहिजे. कसं असतं आपल्या विद्यार्थ्यांमध्ये एक मानसिकता, आपण आपल्या कलिगला कॉम्पिटिटर समजत असतो. तर प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, ही तुमची कॉम्पिटिशन तुमच्याशी आहे. तुम्हाला आत्ता किती मार्क पडतायत, पुढच्या टेस्टला किती पडतायत, फायनलला किती पडतायत, तुम्हाला त्याचं नाही मॅटर करणार की त्याला एवढे वाढले आणि त्याचे एवढे कमी झाले मग तुमच्यावर काय फरक पडणार नाही पडणार आहे का, ती गोष्ट महत्वाची. त्यामुळे तो जो भ्रम आहे ना तो शक्यतो मुलांच्या म्हणजे इथल्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येतो पेटीत किंवा जनरली MPSC अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, तर तो जरा बाजूला काढून ठेवा की तुम्हाला खूप पर्टिक्युलर लिहायचं आहे आणि तुमच्या एकमेकांना हेल्प करायची. शेवटी कसं आहे, हा प्रवास आहे ना सगळ्यांच्या सहकार्यानं होणार आहे. म्हणजे मी आज पोस्ट मिळवली, मी एवढ्या रँक मिळवली, मी काही एकट्याच्या माझ्या जीवावर मिळवली का? माझ्याही सोबत माझे सहकारी होते, माझे मित्र होते, किंवा आमचा जो ग्रुप होता त्यांनी खूप एफर्ट्स घेतले, आम्ही प्रत्येकाने एफर्ट्स घेतले तेवढे, आणि त्यामुळे प्रत्येकाच्या कंबाईन एफर्टमुळे तुम्ही कुठेतरी पुढे जात असता. त्यामुळे हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे मला अजूनही आठवतं की 22च्या मेन्सला मला कळतच नव्हतं काय करायचं ते, तेव्हा शितोळे सर होते त्या लायब्ररीत आणि त्यांनी आम्हाला ऍक्च्युली खरंच पाथ दाखवलं की नेमकं तुम्हाला काय करायला पाहिजे आणि काय नाही. आणि असं जेव्हा तुमच्यासोबत ऍक्टिव्ह तुमचे कलिग्स किंवा मित्र येतात ना, त्यानंतर तुम्हाला तो फायनली अल्टिमेट तुम्हाला हे गोल होऊन जातो. त्यामुळे दुसरा पॉईंट की तुमची कॉम्पिटिशन कोणाशी आहे, तुमच्याशी, स्वतःशी आहे. त्यामुळे हा एक पॉईंट तुम्ही खूप लक्षात ठेवा.